नमस्कार सर्वांना, मी तूप बनवतीये आणि मी तूप मिक्सरचं भांडंही नाही वापरत त्याला आणि कुठलंच भांडं वापरत नाही, फक्त एकच भांडं वापरते. एकाच कढाईमध्ये मी बनवते आणि त्यातच मी तूप बनवते, म्हणजे कडवते पण त्यातच आणि बनवते त्यातच. खूप भांडे भरत नाही आणि जास्त वेळही लागत नाही. बघा तुम्ही मी कसं बनवते. त्यासाठी ही दोन डब्बे साय आहे माझ्याकडे आणि मी ती आत टाकली अगोदरच आणि दोन तास दोन तीन तास अगोदर मी फ्रीजमधून बाहेर काढली होती. आणि हे फक्त एकाच दिशेने फिरवायचे असे, हात स्वच्छ धुवून घ्यायचा आणि फक्त एकाच दिशेने फिरवायचं, जास्त वेळ लागत नाही. मी अगोदर टाकलं आणि थोडंसं फिरवलं आणि मग मला आठवलं की मला व्हिडिओ बनवायचा आहे, त्यामुळे मी अगोदर टाकलं होतं. जास्त वेळ नाही लागत. बघा तुम्ही, मी एकाच दिशेने फिरवते आणि लगेच तूप वर म्हणजे लोणी असं लोण्याचा गोळा लगेच वरती येतो, कारण जास्त भांडेही भरत नाही. आणि बघा तुम्ही नक्की असं ट्राय करून बघा आणि मग मला कमेंट करा की खरंच असं बनतं की नाही, कारण मिक्सरचे भांडे भरले, खूप मिक्सरचे भांडे भरतं आणि आपल्याला तूप बनवणं बऱ्याच महिलेला असं वाटतं की खूप कठीण काम आहे, पण ही ट्रिक तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि खूपही म्हणजे लवकर बनतं. बघा तुम्ही कसं बनवते. बघा लगेच ते दूध सोडायला हे होतं आणि लगेच गोळा त्याचा तयार होतो. आणि नंतर त्याच्यात पाणी टाकायचं आणि स्वच्छ धुवून काढायचं. बघा मी त्यासाठी व्हिडिओला स्पीड पण करत नाहीये आणि स्किप पण केलेला नाही. बघा ते लगेच दूध आता दूध सोडायला ते म्हणजे त्यातलं जे दूध असतं ते लगेच साईडला झालंय बाजूला, बघा तुम्ही. आणि आणि त्यातलं जे हे दूध निघतं यातलं ते वेस्ट करायचं नसतं. मी तर याचं काय करते, असं दूध काढून घेते त्याचं आणि त्याच्यामध्ये दही टाकते आणि ते विरजून घेते. एक दिवस दही टाकून एक दिवस ठेवायचं, कारण एक दिवस ठेवलं की ते छान आंबट होतं आणि त्याची छान कढी होते. त्याचा खरं म्हणजे थोडासा वास येतो, पण जास्त दिवस नाही ठेवायचं, लगेच एक दिवस बनवायचं आणि मग त्याची लगेच कढी करायची. कढी पण छान होते त्याची, फक्त कढी कढीच बनवायची, कारण ते दही थोडंसं वास येतो त्याचा, पण कढी खूप सुंदर लागते त्याची. मी शक्यतो वेस्ट नाही करत, त्यामुळे मी असं टाकून घेते आणि मग त्याच्यामध्ये हे टाकत असते मी दही. आणि एक दिवस ते दही टाकून टाकलं का एक दिवस ते बाहेर ठेवायचं, म्हणजे ते थोडंसं आंबट होतं आणि आंबट झालं की मग त्याची कढी बनवायची, छान लागते. असं पाणी टाकून स्वच्छ धुवून काढायचा हा लोण्याचा गोळा.
दोन तीन पाण्याने धुवून काढायचं हे स्वच्छ. आणि बघा तुम्ही, मी जास्त भांडे भरवले का नाही आणि मिक्सरचा वापरही नाही केला आहे, कुठल्याच रोईचा असं काहीही वापरलं नाही आहे. तुम्ही ही ट्रिक नक्की करून बघा. पण फ्रीजमध्ये म्हणजे फ्रीजमधून साय अगोदर दोन तीन तास अगोदर बाहेर काढून ठेवायची तरच असं बनतं, नाही तर वेळ खूप लागतो याला असं बनवायला. हे बघा, दोन तीन पाण्याने मी हे स्वच्छ धुवून काढलेलं आहे. बघा तुम्ही, मस्त लोण्यात ना मी त्याच्यामध्ये काय बर्फाची ओडी पण टाकली नाही आणि काहीच टाकलं नाही, तरी पण असा छान असा लोण्याचा गोळा वरती आला. आणि हे पाणी काढून घ्यायचं आणि बघा बघा किती छान मस्त झाले. हे बघा, गॅस चालू केला आहे आणि त्याच्यावरती ठेवलंय. हे तूप बनवायला वेळ लागतो, त्यामुळे मी थोडासा व्हिडिओ थांबणार थांबवणार आहे. हलवून घ्यायचं असं. बघा, असं नक्की ट्राय करून बघा, कारण खूप भांडे भरत नाही आणि वेळही लागत नाही त्याला. पण हे तूप बनवण्या बनण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे थोडासा व्हिडिओ मोठा होईल. बघा कसं छान झाले तूप. आणि हे तूप बनण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे मी मध्ये व्हिडिओ बंद केला होता थोडासा. बघा मस्त झालं. तर वरती फेस आहे त्यामुळे तुम्हाला दिसत नाही आहे, नाही तर छान असं मस्त पिवळं तूप झाले. याच्यामध्ये तुळशीचे पानं टाकायचे, पण मी तुळशीचे पानं तोडून ठेवले नाही आणि आता संध्याकाळ झाली त्यामुळे तुळशीला तोडत नाही. हे तूप रे बनून रेडी आहे, पण आता ते थंड झाल्यावर दाखवते मी तुम्हाला गाळून कसं झालं आपलं तूप. बघा तूप झाले थंड आणि मी तुम्हाला ओतून दाखवते आता. हा झालं बघा, मस्त अर्धा लिटरपेक्षा जास्त मोठं पातील आहे आणि छान तूप बनवून झालं. असं नक्की बघू बनवून बघा. बघा जास्त भांडेही भरवले नाही, काही नाही. बघा असं नक्की नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.